सकाळी बघा पहाटे 4 वाजता उठले होते ना, आज लवकर उठले. तेव्हा ज्यावेळेस मी उठले होते ना त्यावेळेस कोणीसुद्धा उठलं नव्हतं आणि मला बघून शेळी आणि पिल्लं बघा भरपूर असं ओरडत होते. हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर सकाळी बघा लवकर उठून ना सगळी देवपूजा, उंबऱ्याची पूजा, रांगोळी वगैरे सगळं आवरून घेतलं. आणि बघा व्हिडिओ शूट करायला ना मला वेळच नव्हता आणि कोण पण उठलं नव्हतं. त्यावेळेस बघा माझं एकटीचं चालू होतं काम. आणि परत बघा असं ननंदबाई आणि भाचीबाई पण आल्या माझ्या मदतीला. तर थोडंसं डाळ वगैरे शिजवून आणि पीठ मळून भात बनवून असं भाजीचं ते येळवण्याच्या आमटीचं बघा कांडाकुटा करून सगळं वाटण वगैरे करून ठेवलं होतं. मग आल्या लगेच ननंदबाई आणि भाचीबाई. तर बघा आले की लगेच स्वयंपाकाला मदत केली. बघा भरपूर असं ना भजी बनवून घेतले ननंदबाईंनी पीठ वगैरे मळलं, भजे बनवले. तर खूप छान असं भजे झाले होते. आणि बघा भाचीबाईचे पण ना कोथिंबीर वगैरे निवडायला चालू होतं. आणि बघा आमच्याकडे येळवणीचे आमटे म्हणतात, तर तुमच्याकडे काय म्हणतात मला माहीत नाही. तर काही ठिकाणी बघा कटाचे आमटे म्हणतात, तर आमच्याकडे येळवणीचे आमटे म्हणतात. तर येळवणीची आमटी ना खूप छान असं झाली होती येळवणीची आमटी पण, आणि झणझणीत चमचमीत झाली होती. तर बघा ह्यांनी ना कोथिंबीर आणली होती असं भजे बनवायसाठी. तर राहिलेली शिल्लक कोथिंबीर ना असं भाचीबाईचं चाललं होतं निवडून वगैरे ठेवायचं. आणि माझं म्हणलं तर निवत पण भरपूर असं बनवायचे होते. तर 30-35 निवत बनवायचे होते ना, त्याच्यासाठी बघा असं ननंदबाईकडं मी ना गोल गोल गोळे करून पुरण वगैरे भरून ना असं लाटण्यासाठी देत होते. तर असं ननंदबाईचं बघा भजे बनवून आणि इकडं तळण पण तळून झालं, पापड कुरडई असं तळून झालेलं आहे. तर म्हणल्या चला पोळ्या निवद वगैरे लाटून घेऊया. आणि निवद वगैरे लगेच लाटून झाले ना परत मला देवाला जायचं होतं. आणि देवाला जायला बघा सगळं निवेद वगैरे जे काही लागतं ना ते सगळं साहित्य काढायचं होतं. आणि त्या बसल्या होत्या चुली गॅस पशे बनवायला. तर सगळे असे एवढे भरपूर असे निवद करून झाले आमचे आणि लगेचच निवद भरून पण घेतले मी. तर देवाला जायचं होतं आणि भरपूर असं आबाळ आलेलं. तर म्हणलं चला अगोदर लवकर उरकून घ्यावी. आणि बायकांना बघा सकाळी ना मी लवकरच कुंकू दिलं होतं ना, त्यावेळेस त्या म्हणजे असं की न जेवण करताच असं उपवास असल्यासारखं थांबतात ना. तर सगळे बघा निवद वगैरे भरून ना आलो देवाला. तर हे आहे बघा आमच्या गावातली मर्याई लक्ष्मीचं देवी तर असं. आणि दोघींना ना असं दोन दोन नैवेद्य ठेवले आणि अंड नारळ वगैरे फोडलं बघा. जसं काही मी पहिल्यापासून करते ना तसंच एकदम साधं सोपं. आणि ही आजी हे जे आहे ना तर हे आहे अंबाबाईचं मंदिर. आणि इकडं म्हणलं तर महादेवाचं. हे बघा असं खूप छान असं महादेवाची पिंड आहे. तर आणि इकडं जे आहेत ना हे मला माहीत नाही कोणता देव आहे ती. आणि बघा सगळ्या देवाची ना असं पूजा वगैरे केली. आणि प्रत्येक ठिकाणी बघा असं नारळ वगैरे फोडून घेतलं. आणि नारळात ना भरपूर पाणी होतं आणि माऊलीचं म्हणणं होतं की मी नारळामधलं पाणी ना त्या तांब्यामध्ये ठेवायचं होतं, धरायचं होतं, असं माऊलीचं म्हणणं होतं.
असं बघा माऊली कसं मध्ये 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 करत होता पाणी धरायसाठी. तर खूपच गोड लागत होतं बरं का पाणी नारळातलं. तर माऊलीला भरपूर असं आवडतंय. तर बघा पान सुपारी परत निवद आणि देवीसाठी ना 2 वट्या पण आणलेल्या मी. आणि ब्लाऊज पीसच्या 2 वट्या, परत वटीचं सगळं सामान, खारी खोबरं, परत जे काही लागतं वटीला सामान ना, पान सुपारी. आणि थोडंसं बघा आमच्याकडनं दही भात पण आणते, दही भाताची थंडी असं असं म्हणतात आमच्या आत्याबाई. तर दही भाताचा पण नैवेद्य असतो ना, तर दही भात पण घेऊन येत असतो आम्ही. आणि हे जे आहे बघा दुर्गा देवीचं मंदिर ना, ते बंद झालं होतं, पण आम्ही असंच मी बाहेरूनच पूजा वगैरे केली. असं खूप छान असं देवीचं पण आतमध्ये मंदिर आहे बरं का. तर लहान लहान मुलं असतात ना, ते आगाऊपणा करत असतात, खोड्या करत असतात ना, म्हणून असं लॉक करून ठेवलेलं असते. तर आतनं बघा असं खूप छान असं वाटत होती देवी. आज ना देवीला त्या दिवशी देवीला बघा हिरवी साडी घातली होती. असं खूप छान वाटत होतं मंदिर आतून सुद्धा. बघा लहान लहान जे लेकरं असतात ना, ते लय आगाऊपणा करतात. आणि बघा तिथं झालं ना परत ना तिथं अलीकडंच बघा देवीचा जग वगैरे होता यल्लामाईचा, तिथं जगाची वगैरे पूजा केली. आणि इथं ते कुंडाची वगैरे पूजा केली. तिथं पण नारळ ते नैवेद्य सगळं ठेवलं आणि अगरबत्ती ते आणली होती ना मी घरून, ते पण ठेवलं. आणि परत जगाची वगैरे पूजा केली. तर बघा भरपूर असं उशीर एवढं सगळं करत करत ना मला 12:30 12:45 वाजली. आणि नारळ वगैरे फोडला ह्यांनी परत. माऊलीची बघा इतकं मधी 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 चालू होतं ना नारळातलं पाणी पिण्यासाठी, तर खरंच खूप गोड होतं नारळातलं पाणी. तर बघा असं त्यांच्या सगळ्यांच्या बघा पाया वगैरे पडून झाल्या माझ्या. तर त्यांना ना त्या मावशींना ते जग आहे ना देवाचं, तर बघा पाया वगैरे पडून झालं, असं सगळ्यांना हळदी कुंकू वाहिलं. तर बघा देवाला गेले ना अक्षरशः 1 ते 1.5 तास माझा तिथंच गेला. आणि तोपर्यंत सगळं घरचं काम ना ननंदबाईने आणि भाचीबाईने दोघींनी सगळं मिळून असं काम आवरलं. आणि 1 तास ते 1.5 तास आणि पावसाचं बघा इतकी गडबड गडबड होती ना. आणि इथं पण एक वाटत बघा एक देव होता ना, परत तिथं आलो आम्ही. आणि पावसाचं इतकं भ्या होतं ना, तर आज ह्यांनी पण आले होते देवाला. तर येता येता बघा असं जेवण्यासाठी ना बायकांना परत मी बोलवत बोलवत आलेली. आणि हे जे आहे ना बघा हे म्हसोबा आहे आमच्या सासूबाईच्या दारातला आणि हे आमचं कुलदैवत आहे, तिकडं गावाला असते. तर बघा सगळे असं देवांना जाऊन झालं, येऊन झालं देवावरनं. आणि असं बायकांना परत ताटं वगैरे केली. परत भाचीबाईने आणि ननंदबाईने ना सगळे असे ताटं वगैरे करू लागायला मला मदत केली. आणि ते काय मी व्हिडिओ शूट केला नाही बरं का. आणि पावसाचं एवढं वातावरण होतं, बापरे इतकं पाऊस ना. आणि झाली एकदाचं ताटं वगैरे करून. तर बघा असं मस्त साधं सोप्या पद्धतीत जेवण बनवलं होतं. पावसाने इतकं गोंधळ घातला नाही बापरे, पावसाला भिवून भिवून ना तर शेवटी आलाच पाऊस. तर 2.5 ते 3 तास इतका जर पाऊस चालू होता ना, अक्षरशः सगळ्या घरात पाणी शिरलं होतं आणि गिरणी खाली पण पाणी शिरलं होतं. सगळं जिकडं बघल तिकडं ना असं नुसतं पाणीच पाणी झालं होतं. तर बघा माऊलीच्या पप्पांना अक्षरशः सगळं भिजून गेले होते. त्यांचं चालू होतं इकडं पाणी लावायचं आणि तिकडं पाणी लावायचं, असं पाणी काढायचं त्यांचं चाललं होतं. तर बघा सगळं पाणी असं साठलं होतं. आणि बघा अक्षरशः दरवाजे लावूनच सुवासन्यांना जेवायला घालावं लागलं, कारण पावसाचं सगळा ते शितोडा आहे ना ते सगळं घरात येत होता. आणि अक्षदाचं आणि ह्यांचं गडबड चालली होती. अक्षदाचं पण चाललं होतं ना सुपलीनं पाणी काढायचं. बघा असं पावसाचं वातावरण झालं होतं, एवढं असं आबाळ आलं पण वाटत नव्हतं पाऊस येईल ना. बरं अचानकच इतका जोराचा पाऊस आला ना, अक्षरशः बघा इकडं रानातनं ना सऱ्यातनं सगळ्या पाणीच पाणी वाहत होतं, एवढाच पाऊस चालू होता. आणि मग बायकांचा मग सुवासण्याच्या जेवायला ना असं कुणाचा कुणाला मिळत नव्हता. तर जेवढ्या बायका येतील ना तेवढ्यांना मी जेवायला घातलं. तर 9 सुवासण्या होत्या. तर बघा जेवणाच्या वेळेस ना 5 जणीच होत्या. परत मग आमच्या भाचीबाईला एक 6 जण असं बसवलं. आणि बघा सगळ्या बायका जेवून झाल्यानंतर ना असं मग एक ते झोळीवाली मावशी ना परत ते लास्टला आल्या त्या, कारण पावसामुळं ना कुणालाच कुठं जाता येत नव्हतं, इतका पाऊस चालू होता ना. 2.5-3 तास कंप्लीट पाऊस चालू होता. अक्षरशः पावसाने इतकं माणसाला ना इतकं फजिता केली ना, काहीच करता येत ना, घराच्या बाहेरच येता येत नव्हतं. आणि मग जिथल्या तिथं सगळी आपापल्या घराणीच बसली होती. आणि बघा सगळं जेवण वगैरे झाल्यानंतर हे मावशी आल्या, मग नंतर ना ह्यांना जेवायला दिलं आणि झोळी वगैरे त्यांची भरली, जे काय ते असं ना ते सगळं झोळीचं वगैरे नारळ बिरळ मी अगोदरच काढून ना त्याची पूजा करून ठेवलेली. ज्यावेळेस सवासण्या जेवायला बसल्या ना सुवासनीबरोबरच ना मी सगळं काढून ठेवलेलं, म्हणजे त्यांचं पण मान त्यांना काढून ठेवलेला. तर असं बघा झाला कार्यक्रम सुवासण्या जेवण्याचा. आणि कसं वाटलं तुम्हाला पण नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि पावसाने बघा पाऊसमध्ये इतकी फजेता झाली ना बापरे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, परत भेटूया एका नवीन.